राऊतांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अकोल्यात आंदोलन करण्यात आलंय. राऊतांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. अमोल मिटकरी आणि कार्यकर्ते चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालं.
एखादा व्यक्ती वारंवार भुंकत असेल तर त्या भुंकणाऱ्या व्यक्तीचं तोंड लोकशाही पद्धतीनं बंद करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अकोला जिल्ह्याच्या वतीनं हे आंदोलन होतं. सौ दाऊद आणि एक राऊत असा जो नारा आम्ही दिला त्याच्या मागचं कारण संजय राऊतांचा D N A हा दाऊद इब्राहिमचा आहे का हे तपासलं पाहिजे, कारण राऊत हे दाऊदची औलाद आहेत असं सातत्यानं सोशल मीडियावर सांगितलं जातं. त्यामुळे अशा विकृत माणसाची विकृती ठेचली पाहिजे म्हणून संजय राऊत यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हे आंदोलन केलेलं आहे.